चला तर आज आपण चाललेलो आहे दिवेआगारला. आपल्यासोबत आहेत सागर कनोजे, नितीन कनोजे, सदामूर्ती, राजेंद्र देशमुख आणि समीर कनोजे. आज समीर कनोजे यांचा वाढदिवससुद्धा आहे. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दीपक दादा, दीपक दादा ऐकर. हाय. हे आमचे पत्तू शेठ गाडी चालवत.
सर्वात प्रथम आम्ही निघालो पालीचा श्री बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घ्यायला. पालीला पोहोचल्यावर सर्वप्रथम आम्ही गाडी पार्क करून मंदिराच्या परिसरात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर समोरच मंदिराचा सुंदर नक्षीकाम केलेला भला मोठा कळस पाहायला मिळाला.
ही मंदिरात जाण्याची एंट्री आपण बघू शकता समोरनं. आपण आम्ही सगळे मंदिरात चाललेलो आहोत. हे आपल्या समोर संतोष कनोजे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन सर्वांनी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यावर सर्वजण सभामंडपात येऊन बाहेर बसले. मंदिरातून दर्शन झाल्यावर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, ते म्हणजे diveagar.
Ganpati Bappa
दिवेआगारला पोचल्यावर आम्ही सर्वप्रथम भोजन करण्याचे ठरवले. इथे प्रसिद्ध असलेलं पाटील खानावळ येथे आम्ही भोजन करण्याचे ठरवले, पण आत गर्दी खूप असल्याने आम्हाला बाहेर थांबावं लागलं. जेवण झाल्यानंतर आम्ही पोचलो आमच्या रूमवर.
सो आता आम्ही पोहोचलेलो आहे दिवेआगारच्या beach resort, Gaurav beach resort येथे.
यार मला पण घ्या.
आता आम्ही आज जाणार आहोत.
बाय. चला आता आमच्या बरोबर.
आतमध्ये प्रवेश केल्यावर रूम खूप सुंदर होत्या, पण आम्ही सोळा सतरा जण मुलं असल्या कारणाने आम्ही एक मोठा रूम बुक केला जो थर्ड फ्लोअरला होता. आमच्या रूमच्या बाहेर एक डायनिंग हॉलसुद्धा होता, जिथे चाळीस पन्नास लोक एका टायमाला जेवू शकत होती. या रिसॉर्टच्या चहू बाजूनी नारळाच्या, सुपारीच्या, केळीच्या बागा आहेत. रूमवर फ्रेश झाल्यानंतर आम्ही निघालो बीचकडे. बीचवर जात असताना समोरच आम्हाला एक बैलगाडी पाहायला मिळाली, ज्या गाडीवर आम्ही लहानपणी खेळलो, पण हीच गाडी आज अनेक ठिकाणी विलुप्त झालेली आहे.
मी आलो आहे आता बीचवर. दिवेआगारचा हा बीच चार किलोमीटर लांब इतका आहे, तुम्ही पाहू शकता. हा हा दिवेआगारचा हा बीच खूप क्लीन आहे, सुंदर आणि स्वच्छ आहे. पण येथे आज पर्यटक खूप अस असल्यामुळे इथे आपल्याला फिरायला नीट व्यवस्थित भेटत नाही, नाही फोटो काढायला भेटत.
बीचला पोचल्यावर सगळ्यांनी क्रिकेट खेळायचे ठरवले. बीचवर खेळून झाल्यावर सर्वांनी पाण्यामध्ये आंघोळ्या देखील केल्या. नंतर सर्वजण रिसॉर्टकडे रवाना झाले.
संध्याकाळची वेळ झाली होती. रिसॉर्टला पोचल्यावर समोरच पाहतोय तर रिसॉर्ट पूर्णतः लायटिंगमध्ये सजवला होता आणि त्यातच आमच्यामधील एकाचा आज वाढदिवससुद्धा होता.
तू फुक आणि त्याला फुकायला लाव.
अरे अरे
अरे, मेणबत्तीला.
ते दोघांच्या दोन मेणबत्ती आहेत.
थांब थांब ए, थांब थांब.
ही पिवळी
हा, बस, बस.
Happy birthday to you. Happy birthday.
पप्पी घे सदा भाऊ, पप्पी घे.
Happy birthday to you.
माझे घे, माझे घे. तुझी गाणं.
Happy birthday to you Kunal. Happy birthday to you.
Sameer.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही रिसॉर्ट बाहेरील असलेल्या सुंदर नारायण व रूपनारायण या मंदिराचे दर्शन घेतले. मंदिराचे दर्शन झाल्यावर आम्ही निघालो दिवेआगारमधील प्रसिद्ध सुवर्ण गणेश मंदिराकडे. या सुवर्ण गणेश मंदिरातील गणपतीचा मुखवटा हा काही वर्षापूर्वी चोरीस गेला होता, पण त्याच्या जागी आता दुसरा मुखवटा बनवण्यात आलेला आहे. या मंदिराच्या बाहेर आपणास दोन दीपमाळ सुद्धा पाहायला मिळतात. या मंदिराचे दर्शन झाल्यावर आम्ही पोचलो हरिहरेश्वरला. डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं पवित्र तीर्थस्थान म्हणजे हरिहरेश्वर. येथे काळभैरव, सिद्धिविनायक, योगेश्वरी, हनुमान अशी चार मंदिरे आहेत. हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. समुद्रकिनाऱ्याच्या दगडी भिंतीवर समुद्राने केलेली ही कला पाहून मी आश्चर्यचकित झालो. कधी शांत आणि कधी खळबळलेला हा समुद्र एक उत्तम कलाकार सुद्धा आहे. मित्रांनो, हा आपला प्रवास आपण इथेच थांबवून येणाऱ्या पुढच्या प्रवासात याच मित्रांसह एका वेगळ्या ठिकाणी आपण भेटू. धन्यवाद.